आता तर तुझ्या मोबाईलमध्ये क्लिअर चांगली दिसेल.
नाही नाही, पुढंच नाही यायचं.
खाली भाजी आहे, सँडल बघ इकडं वय. हवला झाला. हवला झाला. हवला झाला.
कशाला?
इकडं वा, इकडं वा. इकडे इकडे.
मागचा बाबू आला होता. मागचा बाबू सायकलवर बसला होता. ते म्हणतो उठ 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 असं.
ए,
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा सायंकाळचा चहा? चहा झाला का सर्वांचा? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात आमचे, नक्की जाऊन बघा. शुभ सायंकाळ. नमस्कार.
नमस्कार गावाले.
नमस्कार गावाले. श्री स्वामी समर्थ. झाला का चहा? चहा झाला का? खिडकी झाला उघड. खिडकी उघडू. झाला का सर्वांचा चहा? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रुपेश भाऊ, दुपारी कामाला होते तुम्ही. Sorry sorry sorry.
अक्षय भाऊ म्हणतात लवकर जेवण करायला.
लवकर नाही, रोजचाच टाइम आहे, रोजचाच टाइम आहे. 7:30ला लाईव्ह असते पण पुन्हा.
रुपेश भाऊ म्हणतात.
ताई, माझा राग येत आहे ना?
नाही नाही नाही, कसला हो राग? आणि तुम्ही दुपारी का म्हणत होते सॉरी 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 का म्हणत होते तुम्ही? राग कसला हो? आपण फॅमिली वाढवायचा प्रयत्न करतोय, कमी करायचा नाही. आणि राग कसला त्यात?
सॉरी ताई म्हणतात ते.
का पण तुम्ही दुपारी म्हणत होते सॉरी सॉरी सॉरी, का पण?
आता सांगितलं नाही तर नक्कीच राग येईल.
सॉरी सांगितलं नाही तर नक्कीच राग येईल. का सॉरी म्हणताय सांगा? टाकला होता का तुम्ही नंबर?
हम्म?
टाकला होता नंबर?
हम्म.
भाऊ, नंबर टाकला होता, तुम्ही घेतलेला का नाही? रुपेश भाऊ, कोण होता भाऊ? का म्हणताय तुम्ही सॉरी?
तुमचा मोबाईल बघताय का?
का?
I love you.
नाही सांगत. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
रुपेश भाऊ म्हणतो, अहो ताई, आमच्या भाऊजींना म्हणतोय मी.
भाऊजींना? भाऊजी का का बरं? पण भाऊजी पण नाही ना.
हेमराज भाऊ, हाय.
हाय हाय.
हेमराज.
हेमराज भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ. झाला का चहा? कुठं आहात आपण? हेमराज भाऊ, कुठं आहात? कुठनं बघताय?
हम्म.
हेमराज भाऊ, हाय हाय हाय.
चॅनलला नवीन असेल तर लाईक.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमच्या अश्विनी सोमशे चॅनलवर, नक्की जाऊन बघा. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ.
ओके म्हणता, धन्यवाद.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल आणि सर्वांचं Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. असाच सपोर्ट करत राहा. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का?
नंबर नाही दिला त्याच्याबद्दल सॉरी म्हणतात.
हो, त्याच्या तसं काही नाही हो, द्यायला लाईव्हला काय प्रॉब्लेम आहे? आता तुम्ही स्वतःच बघत असतील लाईव्हला असेच, म्हणजे आता तुमच्यासारखे भरपूर चांगले माणसं असतात. बोलायला बोलतो बोलतो पण आम्ही आणि बघा नंबर दिला तर कमेंट्स आम्ही एवढं व्यवस्थित बोलून सुद्धा कमेंट्स व्यवस्थित करते नाही. काही काही किती घाण घाण कमेंट्स करते काही काही. तर त्यासाठी असं वाटतं लाईव्हला नंबर देणं म्हणजे आता आम्ही बाहेर बाहेर असतो, त्यासाठी नंबर बरा नाही वाटत लाईव्हला द्यायला, म्हणून आम्ही नाही दिलं. उलट तर आम्हीच तुम्हाला सॉरी म्हणतो, सॉरी म्हणतोय का सॉरी नंबर त्यांनी शॉर्ट व्हिडिओ खाली टाकला होता भाऊ. आमचा आजचा शॉर्ट व्हिडिओ होता ना, त्याच्या खाली टाकलेला नंबर तुम्ही बघितला नाही वाटतं. मी तरी तुम्हाला दुपारी सांगितलं होतं, लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला ना आम्ही ग्रुप आहे, युट्यूबचा ग्रुप आहे एक, 7:30च्या लाईव्हला तुम्ही नक्की या. 7:30च्या लाईव्ह आहे, सॉरी 9:30ची लाईव्ह असते अजय शिल्पा यांची. अजय शिल्पा लोक ब्लॉग आहे, म्हणजे त्यांचे चॅनल आहे. त्यांच्या 9:30च्या नक्की या. ते ऍड करतील तुम्हाला. भरपूर जण आहे, आपले राजू भाऊ सुद्धा आहे त्याच्यामध्ये. नक्कीच तुम्ही या. त्यांनी नंबर हे केलेला आहे, म्हणजे त्यांचा नंबर त्यांनी व्हायरल केलेला आहे. कदाचित ते आजही सांगू शकता नंबर आणि त्यांनी सांगितल्यानंतर देऊ शकतो तुम्हाला.
आले कॉमेडी किंग.
असे पण होते. गोकुळ भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाला का चहा? चहा घेतच नाही गोकुळ भाऊ. गोकुळ भाऊ आजचे व्हिडिओ बघितले? तुमचे व्हिडिओ बघितले आजचे?
ओ ताई आणि भाऊजी, मी तसा वाटतो का तुम्हाला?
नाही नाही, तुम्हाला नाही म्हणत मी.
तसं नाही वाटत आहे.
तुम्हाला नाही म्हणत मी, तुम्हाला नाही म्हणत. अहो मी तुम्हाला ते सांगते, तुमच्यासारखे एवढे चांगले माणसं येतात याच्यावर, पण काही काही म्हणजे आम्ही एवढं व्यवस्थित बोलून सुद्धा काही काही कसे घाण कमेंट्स करतात ते मी म्हणते.
दुपारी तुम्हीच पहा ना, शेतकरी पुत्र
आता तुम्ही स्वतः बघितलं, तुम्ही होतात ना लाईव्ह, शेतकरी राजा नाव त्यांच्या आईचं शेतकरी राजा. आपण हे शेतकरी लोकांना किती मानतो, एक फौजी लोकांना किती मानतो, आणि तेच असे एवढे घाण घाण कमेंट्स करतात, मग कोणावर विश्वास ठेवायचा असं होतं ना.
आम्ही तुम्हाला नाही नाव ठेवलं, तुम्हाला मी नाव नाही ठेवलं, तुम्ही गैरसमज करू नका घेऊ.
गोकुळ गोकुळ म्हणतात तुमची पूजा आवरली का?
हो हो, पूजा झाली, त्यांची पूजा झाली, आरती राहिले.
गोकुळ भाऊ नमस्कार म्हणतात.
नमस्कार नमस्कार भाऊ, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, सॉरी तुम्हाला नाही म्हटले मी.
गोकुळ भाऊ काय म्हणतात ते व्हिडिओ करून काही फायदा नाही, सबस्क्राईब वाढत नाही. हो गोकुळ भाऊ, 2 महिने तुम्हाला अजून एक महिना पण नाही झाला, पण आम्हाला 2 महिने झाले होते आमचे सबस्क्रायबर नव्हते वाढत.
ओ भाऊ,
जेव्हा आपण लाईव्ह चालू करतो ना तेव्हा आपले सबस्क्रायबर जास्त वाढतात.
हो भाऊ. आणि जो पहिला टप्पा असतो ना आपला सबस्क्राईबर व्हायचा, तो खूप याच्यावर असतो भाऊ. आम्हाला
एक लाईव्ह गोकुळ भाऊ, एक लाईव्ह घ्या, थोडी कॉमेडी करा, पहा बरं तुमचे सबस्क्रायबर कसे पटापट वाढतात ते.
भाऊ पहिल्यांदा आपण म्हणतो असं, आम्हाला सुद्धा टेन्शन आलं पहिल्यांदा. आम्ही म्हटलो युट्यूब खोलून काय फायदा नाही. पण एक असं म्हणजे आम्ही स्वामींची हे केलं होतं म्हणून असं वाटत होतं, सोडूशी पण नव्हतं वाटत आणि एक करायचं सुद्धा मन नव्हतं त्याच्यावर. पण नंतर जसं म्हणजे जसं जसं माहीत होत गेलं, जसं जसं आपल्याला म्हणजे हे होतं.
गोकुळ भाऊ, लाईव्ह ऑप्शन आला असेल तुम्हाला, एखादी लाईव्ह घेऊन पहा.
नंतर तुम्ही एक कॉल करा यांना, हे सांगतील तुम्हाला काय नंबर आहे ना आता यांचा तुमच्याकडं.
तुम्ही लाईव्ह घ्या, एक लाईव्ह घ्या, पहा तुम्हाला कसा सबस्क्रायबर, तुम्हाला वाटत असेल सबस्क्रायबर नाही वाढत. शॉर्ट व्हिडिओला सबस्क्रायबर वाढती नाही लवकर. रुपेश भाऊ राम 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 राम. गोकुळ भाऊ, शॉर्ट व्हिडिओला सबस्क्रायबर लवकर वाढती नाही.
हो भाऊ, शॉर्ट व्हिडिओला.
आणि त्याच्यातून आपलं चॅनल नवीन आहे म्हटल्यावर थोडस
हो, नवीन चॅनल आणखी प्रॉब्लेम होतो,
आपले व्हिडिओ जोपर्यंत व्हायरल होत नाही तोपर्यंत आपले सबस्क्रायबर वाढत नाही.
वाढत नाही. हो,
लगेच हार मानायची नसते.
तुम्ही तुम्ही रुपेश बरोबर ना, राग मानू नका तुम्हाला.
बरं बरं, नक्कीच नक्कीच गोकुळ भाऊ होईल, हळूहळू सबस्क्रायबर वाढतील. तुम्ही एखादी लाईव्ह घ्या, लाईव्ह चालू करा. लाईव्ह चालू केली की ऑटोमॅटिक शॉर्ट व्हिडिओ पण टाका, लाईव्ह पण चालू ठेवा. तुम्हाला तर सुरुवातीपासून समजलंय लाईव्हला, आम्हाला तर 2 महिने समजलंच नव्हतं.
हो, आम्ही तुम्हाला आम्हाला एक जवळजवळ म्हणजे एक दोन आपले 2000 झाल्याच्या नंतर आपण घ्यायला लागलो ना.
हा,
आमचे एक 2000 सबस्क्राईबर झाल्याच्या नंतर आम्ही लाईव्ह घ्यायला लागलो.
1000.
हा, 1000 झाले, पण 2000च्या नंतर म्हणजे जास्त घ्यायला लागलो ना आपण.
हा,
1000 झाल्याच्या नंतर आम्हाला माहित झालं लाईव्हचं आणि त्याच्यानंतर आम्ही लाईव्ह घ्यायला लागलो.
फर्स्ट लाईक डन, धन्यवाद रुपेश भाऊ.
रुपेश भाऊ.
रुपेश भाऊ, मनापासून धन्यवाद, तुम्ही प्रत्येक लाईव्हला येता आमच्या.
आणि आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा आम्हालाच रुपेश भाऊ.
गोकुळ भाऊंचा गावी कधी आगमन? 15 एप्रिलला आगमन आहे.
15 तारखेला इथून निघणार आहे. एंजल शाईताई आले आज. पूजाताई नमस्कार.
झालं का जेवण बनवून म्हणतात.
हो, हे काय चाललंय, झालंय आता.
पूजाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
बाचे जावई पण येणार असतील. हो हो, ते पण येणार आहेत.
हो, गावी ना?
हा.
हो, त्यांचं लेट तिकीट आहे पण.
रुपेश भाऊ म्हणतात, गोकुळ भाऊ तुमचं गाव कोणतं?
गोकुळ भाऊचं गाव नाशिक. नाशिकच आहे ना? नाशिक आहे ना गोकुळ भाऊ तुमचं गाव? गोकुळ भाऊचं गाव नाशिक आहे.
रुपेश भाऊ, आपले एंजल शाईन पूजाताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा, त्यांचे व्हिडिओ पण खूप छान असतात.
गोकुळ भाऊचं हे करा.
आपले कॉमेडी किंग गोकुळ भाऊ साळुंके यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
आणि गोकुळ भाऊ, आम्ही जेव्हा चालू केलं ना चॅनल, आम्ही 1000 सबस्क्रायबर कधी होणार आम्ही ठरवलं होतं माहितीये का? आम्हाला म्हणजे असं वाटत होतं 1000 सबस्क्रायबर आमचे नक्की गावाला आल्यावरच होईल असं आम्हाला वाटत होतं.
चालू केलं जानेवारीला फर्स्टला.
म्हणजे डिसेंबर 26ला ना असं?
ते माझं हे गावाचा फोटो आहे ना, तिथे तेव्हा लगेच त्यांना असं गीच करते तोंडाला.
गीत कशाला करते तू?
आम्हाला काही म्हणजे एक दोन दिवसाला एक सबस्क्रायबर वाढणार असं म्हणजे जास्त हे होत होतं. पण आम्हाला असं वाटायचं जेव्हा गावी जाऊ तेव्हा सबस्क्रायबर वाढतील. आपण एक स्वामींची कृपा आणि तुमची साथ होती म्हणून आमचे.
रुपेश भाऊ, तुमच्याकडे नंबर आहे माझा, सकाळीच बोललो ना आपण.
कोण?
गोकुळ भाऊ, थोडा नंबर द्या माझा त्यांना.
गोकुळ भाऊ पण घ्या यांचा नंबर. रुपेश भाऊ, रुपेश भाऊ आणि गोकुळ भाऊ तुमचे म्हणजे बोलणं होतं, तर यांचा नंबर द्या गोकुळ भाऊ त्यांना. गोकुळ भाऊकडे आहे नंबर यांचा.
रुपेश भाऊ म्हणतात, एंजल शाईन मॅडम, शुभ संध्याकाळ. त्यांचं पूजाताई नाव आहे.
पूजाताई नाव, पूजा नाव आहे त्यांचं.
संतोष भाऊ.
संतोष भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय लाईक डन केलं म्हणताय काय? धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
रुपेश भाऊ मॅडम म्हणतात, ताई आहेत त्या, पूजाताई आहेत. पूजाताई बोललं तर त्यांना छान वाटेल.
आणि
कॉमेडी किंग गोकुळ भाऊ म्हणतात, भाऊ पारायण करतात का? हो हो.
हो.
रोज माझं 3 अध्यायाचं पारायण असतं गोकुळ भाऊ.
गोकुळ भाऊ, तुम्ही लगेच एवढ्याच्या मध्ये हे बघा, हे संतोष भाऊंचं पण चॅनल आहे, त्यांच्या याला सुद्धा असं तुम्ही जेव्हा म्हणता ना सबस्क्रायबर वगैरे वाढत नाही, हे बघा यांचं सुद्धा तसंच प्रॉब्लेम होत होता. पण आता त्यांनी म्हणजे लाईव्ह घेतात, पण आता एवढं त्यांच्या कामाच्यामुळे त्यांना लाईव्ह घ्यायला सुद्धा टाइम नसतो वाटतं. पण चाललंय हळूहळू, वाटतंय त्यांचे पण सबस्क्रायबर आणि टाकताय ते व्हिडिओ पण टाकताय.
होईल होईल, सगळ्यांचे व्यवस्थित होईल स्वामींच्या कृपेने सगळ्यांना.
<laughs> आपली साथ आणि स्वामींचा आशीर्वाद असल्यावर सर्व काही होईल ठीक.
दिवसात किती लाईव्ह घेता ताई?
दिवसात तरी कमीत कमी 10 तरी होत असतील. काल 8च झाल्या होत्या, 8च झाल्या होत्या. आणि मी खरं सांगू का तुम्हाला, आता सर्वच आपल्या युट्यूबवालेच आहे, गोकुळ भाऊ झाले, अंजलताई, सॉरी संतोष भाऊ, तुम्हाला मी सांगू का, आमचं म्हणजे आम्हाला यांनीच कुणी अजय भाऊ आणि शिल्पताईंनीच सांगितलं होतं लाईव्ह घ्या म्हणून. लाईव्ह जेवढं जास्त जास्त घेशाल तेवढं तुमचं फर्स्ट टाइम वगैरे वाढत राहील. आणि आम्हाला तेव्हापासून म्हणजे पहिले मी घ्यायचे 1-2 लाईव्ह घ्यायचे, हे 2 वाजता एक घ्यायचे आणि एक 7:30ला घ्यायचे. आणि जसं आता थोड्या म्हणजे कमीत कमी 10 तरी लाईव्ह होतातच, 8-10 असे लाईव्ह होतात. आणि आमचं खरं सांगू का, खरं खरं वाढतंय म्हणजे रोज असं.
पूजाताई, आमचं एक आम्ही सुरुवातीला जानेवारीला चालू केले, डिसेंबर एंडिंगला. जानेवारीला सुरुवातीला समजायचं चालू केलंय आम्ही. तर 1 मार्चला आमचा 500 वॉच टाइम होता.
हा.
1 मार्चला आणि 1000 सबस्क्रायबर होते. तर हा, आजच्या डेटमध्ये 28 दिवसामध्ये आमचे लगभग 6000 प्लस सबस्क्रायबर आहे आणि लगभग 2000 वॉच टाइम कंप्लीट व्हायला आलाय.
मार्चला? म्हणजे 3 महिने पूर्ण complete.
ते का आपण लाईव्ह घेतो त्याच्यासाठी.
लाईव्ह हो. म्हणजे
दिवसातून आम्हाला जितका जितका शक्य होता तेवढा आम्ही लाईव्ह घेत असतो. कधी कधी तर आमच्या लास्ट 15 पर्यंत लाईव्ह गेलेले आहेत.
त्याच्यामध्ये आपला वॉच टाइम पण भरपूर वाढतो आणि आपले सबस्क्रायबर पण भरपूर वाढतात आहे. आता
आणि काय होतं माहितीये का, आपण म्हणतो लाईव्ह वर असं म्हणजे आता लाईव्ह वर सारखंच बोलत राहावं लागतं आणि त्याची कॅपॅसिटी म्हणजे एवढं बोलण्याची होत नाही, कारण की एकनेसपणा वगैरे होतो, कारण की सारखं बोलणं पण चांगलं नसतं. आता आपण 10 लाईव्ह जर घेतलं, 10-10 मिनिटाच्या घेतलं तरी भरपूर टाइम होतो. एवढा वेळ बोलायचं म्हटलं हे होतं. मी त्यासाठी मी काय करते, काम चालू ठेवते आणि जेवढे कॉमेंट येते तेवढं वाचते, काम पण चालू होतं आणि आपल्या लाईव्ह पण चालू होती, त्यासाठी मी तसे करत राहते.
संतोष भाऊ म्हणतात आजारी आहे 8 दिवसापासून. काय झालं संतोष भाऊ?
काय झालं झालं संतोष भाऊ? का
संतोष भाऊ काय दुखतंय? रुपेश भाऊ म्हणतात माझी कॉमेंट्स वाचत नाही. तुमची कॉमेंट्स दिसतच नाहीये रुपेश भाऊ.
दुपारी पण असंच होतं त्यांच्या कॉमेंट्स.
दुपारी पण असंच होत होतं, तुमची कॉमेंट दिसत नाहीये.
आणि आम्हाला येते बरं, म्हणजे काहीतरी डायरेक्ट आपले समजा कॉमेंट्स आले ना आणि डिलीट केली का कसं हे होतं, डिलीट मारल्यावर तसं दिसतंय आम्हाला, म्हणजे कोणाची असते ती माहित नाही, पण डिलीट येते डायरेक्ट तिथं.
संतोष भाऊ म्हणतात थंडी ताप खोकला. डॉक्टर का गेलते का?
डॉक्टरकडे जा संतोष भाऊ.
काळजी घ्या, काळजी घ्या. पूजाताई जास्तीत जास्त लाईव्ह घ्या. गोकुळ भाऊ लाईव्ह घेत जा नक्कीच.
संतोष भाऊ तुम्ही पण टाइम भेटेल तसं मी संतोष भाऊला पण मी म्हणत राहते, संतोष भाऊ
नक्कीच चॅनल चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप फायदा होतो.
आणि इंजल ताई आणि गोकुळ भाऊ, परत संतोष भाऊ, तुम्हाला आम्ही प्रत्येकच सांगत राहतो, लाईव्ह जास्त मोठे नका करू, जा, 10 मिनिटाची लाईव्ह घेत जा, 10, 15, 20.
हा, आणि हे एक पण ही एक ट्रिक आहे पूजाताई.
हा
लाईव्ह जास्त मोठी नाही घ्यायची. आपण म्हणतो 15-20 मिनिटं, जसे मग आपल्याला वाटतात ना आपले व्ह्यू कमी होतात, मग लाईव्ह कट करून पाहिजे तर परत 2 मिनिटांनी परत चालू करायचं.
हो, परत चालू करा. हो, मी पण म्हणजे तसंच करते. आता समजा 2 10च्या आत आले का, म्हणजे आता भरपूर जण राहतात, पण मी काय करते, 10च्या आत जर आले तर मी बंद करून परत चालू करते.
रुपेश रुपेश भाऊ तुम्ही काय बोलताय समजत नाही. गाववाले तुम्हाला माझा राग आला आहे का असं वाटतंय. नाही नाही, राग कसला? तुम्ही दुपारपासून म्हणताय सॉरी सॉरी, काही रिझन तर समजलं पाहिजे ना. आणि गोकुळ भाऊ, गोकुळ गो तुमच्या कॉमेंट दिसत नाहीये खरंच.
तुमच्या कॉमेंट्स येतच नाही भाऊ. कॉमेंट्स आता सगळ्यांचे वाचत, तुमचे वाचायला काय आम्हाला प्रॉब्लेम आहे?
आता तुम्हाला वाटत असेल त्याच्यात नाही तर पहा का हा दुसरा मोबाईलवर लाईव्ह चालू आहे. हे पहा, इकडं पण आहे चालू.
हा, ते काय करतात, समजा कॉमेंट्स नाही इकडे दिसत तर ते स्वतः म्हणजे तिथं त्या याच्यातून वाचतात आणि पण ते लक्ष नाही राहत म्हणून ते सगळ्या कॉमेंट्स वाचून हे करतात.
बाय म्हणतात मी जातो. का जाता तुम्ही भाऊ? तुमचे चॅनल मॉनिटाईज झालं असेल ना?
नाही नाही,
गोकुळ भाऊ मी काय सांगतोय, जानेवारी सुरुवात समजा आम्ही डिसेंबर एंडिंगला चालू केले तर आम्हाला आता किती 3च महिने झालेत फक्त.
3 महिने हो.
करेक्ट 3 महिने झालेत. चॅनल मॉनिटाईज नाही झालं. समजा 50% पर्यंत काम झालंय, अजून 50% बाकी आहे.
नाही आज म्हणजे पूर्ण <laughs>
चला तर मग सर्वांना
तरी एक महिना लागेल असं तरी वाटतंय आम्हाला.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप गरम होतंय मित्रांनो. बाय.
आणि 7:30च्या लाईव्हला काही प्रॉब्लेम असेल तर पुन्हा सांगतो आम्ही. एंजल ताई, गोकुळ भाऊ.
ताई.
एंजल ताई.
एंजल ताई.
एंजल.